नमस्कार मित्रांनो, मनस्पर्शीय कथा या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझी तुमच्याशी कळकळीची विनंती आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला लवकरात लवकर हजार सबस्क्रायबरचा टप्पा हा पार करायचा आहे.
मी फक्त तुझाच.
भाग दोन. सकाळची वेळ. विराज यांच्या घरी. विराज हा सोफ्यावर अंग टाकून पेपर वाचत बसलेला असतो. खरं तर पेपर तर त्याच्या हातात होता, पण त्याचं मन हे दुसरीकडेच होतं. विराज हा सेजलचाच विचार करत होता. तिचे डोळे, तिचे असणं, तिच्या गालावरची खळी या सर्व विचारांमध्येच असतो. तो खूप उत्सुक असतो हे जाणून घेण्यासाठी जेव्हा सेजलची आई ही त्याला माझ्याबद्दल सांगेल तेव्हा तिचा होकार कसा असेल. तर सुजाता ही त्याच्या बाजूला बसूनच मोबाईलवर काहीतरी पाहत असते. काही मनात हाच प्रश्न असतो की आतापर्यंत दीपाली सेजलला विराजबद्दल सांगितले असेल का नाही, आणि सांगितले असेल तर सेजलचं म्हणणं काय आहे. तिलाही याच गोष्टीचा विचार होता. थोड्याच वेळात तिच्या फोनची रिंग वाजते. तो फोन दीपालीचा होता. तिचा फोन पाहता सुजाता ही पटकन विराजला डोळ्याने इशारा करत आणि आनंदाने म्हणते, विराज, तुझ्या होणाऱ्या सासूचा फोन आहे. नक्की त्यांनी आनंदाची बातमी देण्यासाठीच आपल्याला फोन केला असेल. याच भ्रमामध्ये सुजाताही असते आणि तिच्या आनंदाने विराज देखील खूप खुश असतो. सुजाता ही फोन उचलते आणि कानाला लावते. म्हणते, हा हॅलो दीपाली, काय म्हणतेस? तुझ्याच विचारामध्ये होते मी आणि विराज देखील त्याच. विराज त्याच्या आईचा चेहऱ्यावरचा आनंद पाहत असतो. थोड्याच वेळात सुजाता यांच्या चेहऱ्यावरची हवा बदलतात आणि आतापर्यंत त्यांचा आनंदी असलेला चेहरा हा ताणतणाव होतो आणि त्यांच्या चेहऱ्यावरचे हसू देखील नाहीसे होऊन जाते. तिथे बसलेला विराज देखील चिंतेत येतो. दीपालीने काय म्हटले याच विचारांमध्ये विराज असतो. थोड्याच वेळात सुजाता ही फुल आवाजात दीपालीला म्हणते, ठीक आहे, जशी तिची मर्जी, मी तिला फोर्स नाही करणार यासाठी. असे बोलून सुजाता हा फोन ठेवतात. फोन ठेवताच विराज घाईतच म्हणतो, काय झाले आई, काय म्हटल्या त्या? सेजल तयार आहे की नाही माझ्यासोबत लग्न करायला? सुजाता या विराजकडे एकटक पाहून म्हणतात, नाही विराज बाळा, सेजलचा या लग्नासाठी नकार आहे. दीपाली आत्ताच म्हणत होती. हे ऐकताच विराजचा पारा चढतो. तो अतिशय रागात येतो. त्याच्या डोळ्यामध्ये आग दिसत होती आणि तो आपले दात खात म्हणतो, मी पहिलेच म्हटलो होतो मला नाही पाहिजे कोणती मुलगी, तूच माझं ऐकलं नाही. असे बोलून तो त्याच्या हातात असलेलं वर्तमानपत्र फाडून टाकतो. तर त्यांचा या लग्नासाठी नकार असला तर असू दे, ते काय स्वतःला खूप मोठे समजतात का? एवढी सुंदर आहे त्यांची मुलगी, मी आत्ताच्या आत्ता दहा पोरी फिरवू शकतो, तर मला या मुलीच्या नकाराने काहीच फरक नाही पडत. असे बोलून तो रागात निघून जातो. आणि सुजाता ह्या याच विचारात असतात की सेजलचा या लग्नासाठी नकार का असेल. तर आपण सेजल यांच्या घरी पाहतो. सेजल आणि तिची आई दीपाली या दोघेही आपल्या अंगणात बसून चहा पित असतात. सेजल ही चहाचे घोट घेत मोबाईल बघत असते, तर दीपाली या सेजलकडे पाहत असतात. तर थोडा वेळ टक पाहून सेजलला म्हणतात, सेजल, तू का लग्नासाठी नकार दिला? तुला माहिती आहे सुजाताला पूर्ण विश्वास होता की तुला देखील त्यांच्या घरची सून व्हायला आवडेल. तू मला सांगू शकते की तुला विराजसोबत लग्न का नाही करायचं ते? त्यावर सेजल तिच्या हातात असलेला कप खाली ठेवून दीपाली यांना म्हणते, आई तसं काही नाही, मला सध्या लग्न नाही करायचं. मला तुम्हा सर्वांना सोडून एवढ्या लवकर नाही जायचं. मला इथेच तुमच्यासोबत राहायचं आहे. त्यावर दीपाली हसत म्हणतात, ठीक आहे, जशी तुझी इच्छा, मी तुला यावर फोर्स नाही करणार. असं पण तुझ्या बाबांनी आणि शरदने मला सांगून ठेवलं की सेजल जे म्हणेल तोच निर्णय घ्यायचा. सेजल देखील यावर हसायला लागते. तेवढ्यातच नोकरानी तिकडे येत आणि म्हणते, मालकीन नाश्ता तयार झाला आहे, चला पटकन. आणि सेजल आणि दीपाली ह्या दोघी नाश्ता करायला डायनिंग टेबलवर जातात. आता सेजलचे पूर्ण कुटुंब हे डायनिंग टेबलवर बसून नाश्ता करत असतात. नाश्ता करत असताना सेजलचे वडील विनम्र हे सेजलला म्हणतात, सेजल बाळा, तुझी आई मला सांगत होती की तुम्ही त्या विराजच्या रिश्त्याला नकार दिला. या ऐकताच सेजल आणि तिची आई दीपाली हे दोघे एकमेकांच्या डोळ्यात एकटक पाहत असतात. सेजल ही आपली नजर खाली करून आणि खोलवर आवाजात तिच्या बाबांना म्हणते, हो बाबा. त्यावर सेजलचे वडील विनम्र हे तिला म्हणतात, ठीक आहे बाळा, तुझी मर्जी आहे, त्यामध्ये तुझी खुशी आहे, आम्ही तुला कोणीही यासाठी फोर्स करणार नाही. पण बाळा, माझं म्हणणं काय होतं की तू या गोष्टीवर परत एकदा मोकळ्या मनाने वेळ घेऊन विचार कर. विराज खूप चांगला मुलगा आहे, चांगल्या फॅमिलीकडून, आम्ही त्यांना चांगलं ओळखतो. एवढ्या कमी वयात त्याने एवढं मोठं घर, भला मोठा बिझनेस सर्व सेटल केला आहे. आणि सर्वात आनंदाची गोष्ट म्हणजे जेव्हा असे चांगले नाते स्वतःहून चालून आपल्याकडे येतात ती खूपच नशीबवान गोष्ट असते. मी खूप विचार केला, मला काय रिश्त्यामध्ये कसलीही कमी जाणवली नाही. सेजल ही तिच्या वडिलांचे म्हणणे ध्यान धरून ऐकत असते. ते ऐकताना तिच्या डोळ्यात विराजचे विचार चालू असतात की कसा तिने विराजला फुलांचा बुके चुकवून दिला आणि त्या दोघांच्या अंगणामध्ये फिरताना गप्पा, हे सर्व तिच्या डोक्यात चालू होतं. तेवढ्यात तिच्या बाजूला असलेला शरद म्हणतो, सेजल खरं खरं सांग, तुझं काय कोणाबरोबर चक्कर चालू आहे का? यावर सेजल ही त्याच्याकडे रागाने पाहते. त्यावर शरद सेजलला म्हणतो, अरे मी मस्ती करतोय, म्हणजे तुझ्या युनिव्हर्सिटीमध्ये असेल की कोणी तुला ज्याच्यावर क्रश असेल. त्यावर सेजल ही आईला म्हणते, आई बघ ना कसा बोलतोय, किती बेशिस्त झाला, मला नाही बोलायचं याच्यासोबत. असे बोलून सेजल ही उठून निघून जाते आणि शरद हा तिला म्हणतो, सेजल थांब, मी मस्ती करत होतो. पण सेजल काय ऐकत नाही आणि पुढे निघून जाते. शरद म्हणतो, थांबा आई बाबा, मी तिला समजावून आलो. असे बोलून शरद देखील सेजलच्या पाठी जातो. तर तिथे बसलेला सेजलची आई विनम्र यांना म्हणते, मी समजावले हिला, पण ती काय ऐकायला तयारच नाही. या त्यावर विनम्र हे तिला म्हणतात, पण काय त्याचे कारण काय? त्यावर दीपाली काय म्हणतात, सेजल म्हणते की तिला आपल्याला सोडून अमेरिकेला नाही जायचं. विराजचा सर्व काही बिझनेस तर अमेरिकेमध्ये आहे आणि त्यामुळे सुजाताचं म्हणणं आहे की विराज अमेरिकेमध्ये एकटा नसावा. त्यावर विनम्र म्हणतात, दीपाली, नशिबामध्ये खूप काही गोष्टी येत असतात, आपल्यालाच आपली मंजिल ठरवावी लागते. मला सेजलचा निर्णय हा काय पटला नाही, तू तिला पुन्हा एकदा शांततेत समजाव. दीपाली या विनम्रकडे पाहत म्हणतात. विनम्र, सुजाता खूप वाट पाहून होती सेजलच्या उत्तराची. तिला पूर्ण विश्वास होता की सेजल या रिश्त्यासाठी मना नाही करणार. आपण इकडे पाहतो, विराज हा आपल्या घरात सोफ्यावर खूपच चिंतेत आणि विचारात बसलेला असतो. तो सेजलच्या विचारात असतो की सेजलने का त्याला नकारले. विराज त्याच्यासाठी मुली रिलेशनशिपमध्ये यायला पागल होत असतात, त्यालाच ते सेजलने नाकारले या विचारात विराज असतो. त्याला खूप अपमान वाटत होता. तर सेजल यांच्या इथे सेजल ही अंगणात आलेली असते आणि तिच्या पाठोपाठ तिचा भाऊ शरद देखील आलेला असतो. तो सेजलला म्हणतो, सेजल काय झाले? मी तर मस्तीच करत होतो, तू पण काय एवढी रुसून बसली? मला फक्त एवढंच सांग की एवढा चांगला रिश्ता तू का नाकारत आहे? त्यावर सेजल ही शरदला म्हणते, तुला आवडला हा रिश्ता? त्यावर शरद म्हणतो, हो खूपच चांगला आहे, मला काय यामध्ये कसलीच कमी दिसत नाहीये, मी या रिश्त्यासाठी नाही म्हणू. त्यावर सेजल म्हणते, एकदा पुन्हा विचार कर. तर शरद म्हणतो, सेजल तू फक्त आमच्याशी लांब जाशील, अजून काही नाही. त्यावर सेजल म्हणते, अच्छा तुझं म्हणणं आहे की मी तुमच्याशी लांब जाऊ आणि एवढ्या लांब की जेव्हा मी दोन वर्षांनी इकडे तुम्हाला भेटायला येईल ते पण फक्त दोन हप्त्यासाठी. त्यावर शरद हा हसत म्हणतो, सेजल तुला झाले काय? आपण कोणत्या जमान्यामध्ये जगत आहेत हे तरी बघ. अरे विज्ञानाने एवढी तरक्की केली आहे की तू कुठेही जगाच्या कोपऱ्यात जरी असेल तरी मला आणि आईबाबांना व्हिडिओ कॉलच्या जरिये पाहू शकते. त्यावर सेजल हे उत्तर देत म्हणते, ठीक आहे मग शरद, मला तू एक सांग, तू जेव्हा दोन वर्षांनी घरी आला तेव्हा आम्ही एवढे खुश का झालो? असं पण आम्ही तुला रोज व्हिडिओ कॉलवर बोलायचो, पण या दोन्ही गोष्टींमध्ये एवढा फरक कसा काय? आता शरदला बोलायला काहीच राहिले नाही आणि तो म्हणतो, ठीक आहे सेजल, तुला जसे बरे वाटेल तसे, आता मी तुला फोर्स करणार नाही. असं बोलून तो म्हणतो, चल पटकन, अजून कार्यक्रमाची तयारी सुद्धा बाकी आहे. विनम्र आणि दीपाली या दोघांनी आज आपल्या घरी छानशी पार्टी ठेवली होती. शरद दोन वर्षांनी घरी आल्यामुळे सेजल यांचं संपूर्ण कुटुंब हे देवावर खूपच श्रद्धा ठेवतं. त्यामुळे शरद हा त्यांच्या ओळखीच्या बाबांकडे जातो. एका जुन्या मंदिरात बसलेला असतो. ते बाबा शरदला पाहून खूप खुश होतात आणि म्हणतात, अरे शरद, तब्बल दोन वर्षांनी केव्हा आलास अमेरिकेहून? त्यावर शरद त्यांना म्हणतो, बाबा कालच आलो आहे. असे बोलून तो त्या बाबांच्या पाया पडून आशीर्वाद घेतो आणि तिथून निघून जातो. घरी पोहोचल्यावर विनम्र आणि शरद हे दोघेही आजच्या कार्यक्रमाची तयारी करत असतात. अंगणात एक छानसा मंडप बांधतात, सर्वीकडे लाइटिंग्स लावतात, जेवणासाठी टेबल्स लावतात आणि शरद हा कॅटर्सला देखील कॉल लावतो. रात्रीची वेळ, सर्व कार्यक्रमाची तयारी झालेली असते. सर्व पाहुणे देखील हळूहळू येत असतात. तर विनम्र कुटुंब या सर्वांचे खूप छानपणे स्वागत करते. सेजलने खूप छान गुलाबी रंगाचा ड्रेस घातला होता. तर तिथे तिच्या मैत्रिणी देखील उपस्थित होत्या आणि ती तिच्या मैत्रिणीसोबतच गप्पा मारत होती. तर तिकडे विराजच्या घरी विराज हा आपल्या सोफ्यावर खूपच चिंतित आणि सेजलच्या विचारात असतो. तेवढ्यात तिथे तयार होऊन विराजची आई सुजाता ही येते. सुजाता ही विराजला विचारते, विराज हे काय इथे एकटाच बसला आहे आणि अजून थोडी तयारी देखील नाही केली, चल लवकर, कार्यक्रमाला उशीर होत आहे. त्यावर विराज हा रूढ स्वरात म्हणतो, कसला कार्यक्रम आई, मी काय त्यांच्या दारात आता पाय देणार नाही. त्यावर सुजाता त्या विराजला समजावत म्हणतात, विराज बाळा, त्यामध्ये एवढं काय, जर त्यांनी तुला नकार दिला, ही खूप छोटी गोष्ट आहे, या गोष्टीला एवढं मनावर नको घेऊ आणि पटकन तयार हो, आपल्याला उशीर होत आहे. त्यावर विराज म्हणतो, नाही आई, तू मला कितीही बोल पण मी काय तिकडे येणार नाही, तू एकटीच तिकडे जा. विराजच्या अशा बोलण्यावर सुजाता ह्या एकट्यात दीपालीच्या घरी निघतात. तिकडे पोहोचल्यावर जेव्हा त्या अंगणात जातात तेव्हा त्यांना सेजल दिसते. त्या थोड्या तिला पाहून इन्सिक्युअर होतात, पण जेव्हा सेजल ही सुजाता यांना पाहते तेव्हा सेजल ही पटकनच त्यांच्याकडे धावत जाते आणि त्यांना आतमध्ये घेऊन येते. जेव्हा ती त्यांना आतमध्ये घेऊन आणत असते तेव्हा ती सुजाता यांना म्हणते, काकू तुम्ही एकट्याच आलात, विराज कुठे दिसत नाही. त्यावर सुजाता या सेजलला म्हणतात, सेजल त्याला काही काम म्हणून तो आला नाही. असे बोलून सुजाता ही दीपाली आणि विनम्रकडे जाते. तर सर्वांच्या खूपच गप्पा रंगत असतात. तर सेजल हे आपल्या मैत्रिणीसोबत गप्पा मारत असते. तेवढ्यातच त्यांच्या घराच्या कंपाऊंडच्या बाहेर एक ब्लॅक कलरची मर्सडीज येऊन उभी राहते आणि त्या मर्सडीजमधून विराज हा ब्लॅक सूट बुटात बाहेर येतो. आत गेल्यावर तो सुजाता यांना शोधत असतो. तर तेवढ्यातच तिकडे उभी असलेली सेजल आणि तिच्या मैत्रिणीचे लक्ष विराजकडे जाते. सेजलच्या मैत्रिणी हा विराजला पाहून सेजलला म्हणतात, सेजल तो हँडसम मुलगा बघ, तो पार्टीमध्ये आला आहे. सेजल ही तिच्या मैत्रिणीला म्हणते, अगं तोच तर मुलगा आहे ज्याला मी लग्नासाठी नकार दिला. हे ऐकताच तिच्या सर्व मैत्रिणी तिच्यावर हसायला लागतात. तर विराज हा खूपच रागात दिसत असतो आणि रागातच तो त्याच्या आईला शोधत असतो. शेवटी त्याचे लक्ष हे त्याच्या आईकडे जाते. त्या विनम्र शरद आणि दीपाली यांच्यासोबत तिथे बसून गप्पा मारत असतात. तो पटकन त्यांच्याकडे जातो. सुजाता या विराजला पाहून म्हणतात, अरे विराज तू आला. दीपाली, शरद आणि विनम्र हे तिघेही विराजचे welcome करतात. विनम्र ही विराजला म्हणतात, विराज बस बाळा, आता आपण सर्व सोबतच जेवण करू. त्यावर विराज हा त्यांच्याकडे न पाहता सुजाता यांना म्हणतो, आई मी इथे तुला घ्यायला आलो आहे. सुजाता या विराजला म्हणतात, अरे पण विराज मी आत्ताच इथे आले आहे. विराज हा त्यांना काही बोलणार तेवढ्यातच तिथे सेजल येते आणि विराज हा सेजलला पाहून सर्व काही विसरून जातो. सेजल ही विराजला म्हणते, अरे विराज बरं झालं, चला आपण सर्व एकत्र जेवूया. असे बोलून ते सर्वजण एकत्र जेवायला बसतात. सेजल आणि विराज हे दोघे एकमेकांसमोर बसलेले असतात. तर विराज हा तिला एकटक पाहत असतो. जेवण झाल्यावर जेव्हा विराज आणि त्याची आई सुजाता हे दोघेही घरी जायला निघतात तेवढ्यातच विराज हा दीपाली, शरद आणि विनम्र यांना म्हणतो, मला सेजल सोबत भेटायचं आहे. हे ऐकताच विनम्र हे सेजलला आवाज देतात आणि आपल्याकडे बोलावत असतात. त्यावर विराज हा त्यांना म्हणतो, तसं नाही, मला सेजल सोबत एकट्यामध्ये बोलायचं आहे. त्याचं असं बोलणं ऐकताच सर्वजण हे त्याच्याकडे एकटक पाहत असतात. आजचा भाग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुढील भाग लवकरच येईल. धन्यवाद.